Maharashtra त सध्या हत्या आणि बलात्काराच्या गुन्ह्यांची संख्या वाढत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आंतरजातीय विवाहावरून झालेली हत्या असो किंवा शिळफाट्याजवळ अक्षता म्हात्रे यांच्यावर झालेला बलात्कार आणि हत्या असो, या सर्व घटनांनी Maharashtra ला हादरवून सोडलंय. आणि त्यातच आता एक अत्यंत गंभीर घटना समोर आली आहे. उरणमध्ये 22 वर्षीय तरुणी yashashri shinde हिची अतिशय निर्घृण पद्धतीने हत्या करण्यात आली आहे. तिच्या शरीराचे तुकडे करून ते रस्त्यावर फेकून देण्यात आले आहेत. पण हे संपूर्ण प्रकरण नक्की काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. yashashri shinde वय 22, बेलापूरच्या कॉल सेंटरमध्ये काम करत होती. गुरुवारी दुपारी 1:30च्या सुमारास मैत्रिणीच्या घरी जाण्यासाठी यशस्वी panvel स्टेशनकडे गेले. संध्याकाळी साधारण 4:30 नंतर तिचा फोन बंद झाला. पण फोन बंद होण्याआधी 3-3:30च्या सुमारास यशस्वीने आपल्या एका मैत्रिणीला कॉल केला. मी संकटात आहे, मला मदतीची गरज आहे, असं ती कॉलवर म्हणाली आणि त्यानंतर यशस्वी बेपत्ता झाली. रात्री उशिरापर्यंत ती घरी न परतल्याने तिच्या वडिलांनी बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी तिचा शोध सुरू केला. 2 दिवसांनी uran तालुक्यातील कोटनाका पेट्रोल पंपाजवळ निर्जन रस्त्यावर झाडाझुडपांमध्ये एक मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात सापडला. मोकाट कुत्र्या मृतदेह खात होते. मृतदेहाच्या पाठीवर चाकूने वार केलेले होते. मृतदेहाचे अवयव सुद्धा कापले होते आणि सर्वात गंभीर म्हणजे तिच्या चेहऱ्याचा चेंदा मेंदा करून गुप्तांगावर सुद्धा चाकूने वार करण्यात आले होते. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी पोलिसांनी यशस्वीच्या आई वडिलांना बोलावून घेतलं. मृतदेहाची अवस्था बिकट होती, त्यावरून ओळख पटणं कठीण होतं. फाटलेले कपडे आणि शरीरावर असलेल्या एका टॅटूने तिची ओळख पटली. मृतदेह पाहून यशस्वीचे वडील म्हणाले, हे त्यानेच केलंय, दाऊद शेखने. यशस्वी 14-15 वर्षांची असताना तिने आणि तिच्या कुटुंबियांनी dawood shaikh विरोधात पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. dawood shaikh एक ट्रक ड्रायव्हर आहे आणि यशस्वीवर सेक्शुअल हॅरेसमेंट केल्याचा त्याच्यावर आरोप होता. त्यानंतर तो काही वर्ष तुरुंगातच होता. यानंतर dawood shaikh जामिनावर बाहेर आला. यशस्वीच्या वडिलांकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी यशस्वीचे कॉल रेकॉर्ड तपासले आणि त्यातून धक्कादायक गोष्टी समोर आल्या. कॉल डेटा रेकॉर्ड्सवरून असं दिसून आलं की यशस्वी एका विशिष्ट नंबरवर बराच काळ बोलत होती. या नंबरवरून तिला सतत कॉल येत जात होते. या नंबरचे डिटेल्स तपासल्यावर समजलं की हा नंबर दाऊद शेखचाच होता. ज्या दाऊदला यशस्वी आणि तिच्या कुटुंबियांनी तुरुंगात पाठवलं होतं, त्याच्याशी यशस्वी तासनतास का बोलत होती? पोलिसांचा असा अंदाज आहे की दाऊदला यशस्वीला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवायचं होतं आणि त्यासाठी तो गेल्या 5 वर्षांपासून याचं प्लॅनिंग करत होता. तुरुंगातून सुटल्यावर त्याने पुन्हा यशस्वीशी बोलायला सुरुवात केली, तिच्याशी मैत्री केली आणि प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं. यशस्वीची हत्या दाऊदनेच केल्याचा तिच्या कुटुंबियांचा आरोप होता. पोलिसांनी दाऊद शेखचा तपास घेतला आणि त्याला Maharashtra कर्नाटक बॉर्डरवरून अटक केली आहे. या घटनेनंतर यशस्वीचे नातेवाईक आणि जनतेमध्ये तीव्र आक्रोश व्यक्त करण्यात आला आहे. uran बाजारपेठ बंद करण्यात आली आणि संध्याकाळी उशिरा यशस्वीच्या मृतदेहाचा अंत्यसंस्कार करण्यात आला. उरणमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांकडून निषेध मोर्चे काढण्यात आले होते. yashashri shinde हत्याकांडाच्या पार्श्वभूमीवर संतप्त नागरिकांनी राक्षसी कृत्य करणाऱ्याला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. त्यामुळे आता आरोपीला फाशीची शिक्षा होईल का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. Maharashtra तील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.